पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन 100 दिवस पूर्ण झाले आहेत. या कार्यकाळात पंतप्रधानांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. पंतप्रधान नेहमी समाजातल्या प्रत्येक घटकाला विचार करून निर्णय घेत असतात, अशी प्रतिक्रिया पुण्यातील नागरिकांनी दिली आहे.
मेट्रोचं जाळं पूर्ण आपल्या देशभर फिरवणं, महिलांसाठी लखपती दीदी योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल किंवा जे एअरपोर्ट आहेत की 2,500 रुपयामध्ये आपल्या देशातील सामान्य नागरिकसुद्धा विविध ठिकाणी पूर्ण भारतामध्ये प्रवास करू शकणार आहे. म्हणजे मोदीजी म्हणायचे की हवाई चप्पल पहनने वाला आदमी सुद्धा हवाई जहाज से यात्रा कर सकेगा. अशा प्रकारचे सर्वसामान्यांसाठी जे महत्त्वाचे निर्णय आहेत हे सर्व 100 दिवसामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घेतलेले आहेत.
लखपती योजना आहे, आपण लाडकी बहीण योजना आहे, कॅन्सरसारख्या आजारावरती किती प्रमाणात आणि किती छान प्रकारे त्यांच्यावरती उपचार केला जाऊ शकतो, त्याच्यामध्ये किती कमी पैशात आपण करतोय, ह्याही याचा माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी केलेला आहे. नरेंद्रभाई मोदी यांच्यामार्फत आपल्याला सगळ्या नागरिकांना, महिलांना, अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ज्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत ते नरेंद्रभाई मोदीजींनी करून दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.